नमस्कार. येत्या रविवारी म्हणजेच चौदा सप्टेंबरला दुपारी एक वाजता प्रवाह पिक्चर्सवरती आमच्या चित्रपटाचं प्रीमियर होतो आहे आणि तो आहे आणि डॉक्टर काशिनाथ घाणेकर. तुम्ही सगळ्यांनी या चित्रपटावरती भरभरून प्रेम केलं तरीसुद्धा अनेक लोकांचा हा चित्रपट थिएटरमध्ये बघायचा राहिला असेल तर अशा सगळ्यांसाठी, चित्रपटाची आवड असणाऱ्या प्रत्येकासाठी, मराठी चित्रपटाची आवड असणाऱ्या प्रत्येकासाठी हा चित्रपट चौदा सप्टेंबर रविवारी दुपारी एक वाजता तुमच्या सगळ्यांच्या भेटीला येतोय. आणि आवर्जून हा चित्रपट बघा. माझ्यासाठी खूप महत्त्वाचा चित्रपट होता. आमचे लेखक दिग्दर्शक अभिजित देशपांडे यांनी फार सुंदर पद्धतीने चित्रपट लिहिला होता आणि आमच्या सगळ्यांकडनं त्यांनी कामं करून घेतली. उत्तम कलाकारांची एक भट्टी या चित्रपटात होती. आमचे निर्माते सुनील फडतरे आणि वायकॉम या दोघांनी फार परिश्रमाने हा चित्रपट बनवला आणि मला असं वाटतं की या चित्रपटाने मराठी रंगभूमीचा तो एक सुवर्ण काळ जगण्याची आम्हाला सगळ्यांना संधी मिळाली. तुम्ही देखील भरभरून या चित्रपटावरती प्रेम केलं तर पुन्हा एकदा हा चित्रपट टेलिव्हिजनवरती बघण्याची संधी तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे चौदा सप्टेंबरला दुपारी एक वाजता प्रवाह पिक्चर्सवरती. तर आवर्जून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.